नमस्कार, ज्या नागरिकांकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. नागरिकांना आता नाही मिळणार, 15 फेब्रुवारीच्या नंतर तुमचं रेशन बंद होणार आहे. ते जर तुम्हाला प्रति महिना पाहिजे असेल तर नेमकं काय करायचं? पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे अशा सर्व नागरिकांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. अन्यथा तुमचं जे महिन्याला तुम्हाला मोफत रेशन मिळते ते पूर्णपणे गमावून बसतात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नक्की हा व्हिडिओ सर्व नागरिकांपर्यंत शेअर करा. पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड की पांढरं रेशन कार्ड कोणतं तुमच्याकडे आहे? तर रेशन धारकांसाठी महत्त्वाची बातमी, 15 फेब्रुवारीच्या नंतर या नागरिकांना मिळणार नाही रेशन. तुम्हाला मिळणार की नाही जाणून घ्यायचं असेल बघा, रेशन कार्ड न्यूज. गरीब कुटुंबातील नागरिकांना रेशन कार्डद्वारे कमीत कमी किमतीत रेशन दिले जाते. या योजनेत आता काही नागरिकांना 15 फेब्रुवारीनंतर रेशन मिळणार नाही. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. या योजनामध्ये नागरिकांना आर्थिक मदत मिळते. केंद्र सरकारने अशीच एक योजना राबवली आहे. या योजनेत नागरिकांना स्वस्त दरामध्ये रेशन दिलं जातं, त्यासाठी त्यांना रेशन कार्ड देखील नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टच्या अंतर्गत रेशन कार्ड देण्यात आलं आहे. या योजनेच्या अंतर्गत सरकार सर्वसामान्य नागरिकांना मदत करते. गरीब कुटुंबातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू कमीत कमी किमतीत दिल्या जातात. रेशन कार्डसाठी महत्त्वाची न्यूज आहे. त्यासोबत त्यामुळे तुम्ही eKYC करणं बंधनकारक आहे. देशातील सर्व राज्यामध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे. कोट्यवधी लोक या योजनेचा लाभ घेतात आणि या योजनेत आता काही लोकांना फेब्रुवारी महिन्यात रेशन मिळणार नाही. आता रेशन कोणकोणत्या महिला असतील, कोणकोणते दादा असतील मिळणार, तर केंद्र सरकारने रेशन कार्डसाठी गाईडलाईन जारी केली आहे. या योजनेत आता 15 फेब्रुवारीच्या नंतर या रेशन धारकांना लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना eKYC करणं बंधनकारक केले आहे. त्यामुळे ज्या लोकांनी eKYC केलं नाही त्यांचं रेशन मिळणार नाही. त्यामुळे रेशन कार्डधारकांना eKYC करणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गावातली असतील, महिला असतील, ओळखीचे असतील, दादा असतील, त्यांना सर्वांना सांगा की eKYC करणं बंधनकारक आहे. eKYC केल्यामुळे बनावट रेशन कार्ड कोणाकडे आहेत याची माहिती मिळते, त्यामुळे त्यांचं रेशन कार्ड रद्द होतं. त्यामुळे eKYC केली नसेल तर लगेच करून घ्या. तुम्ही तुमच्या जवळच्या अन्न पुरवठा केंद्रात जाऊन eKYC करू शकता. तुम्ही ऑनलाईन देखील eKYC करू शकता. सर्व महिलांपर्यंत, सर्व दादांपर्यंत, सर्व नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून गरीब कुटुंबातील महिलांना लाभ मिळेल. eKYC म्हणजे काय? eKYC म्हणजे तुमच्या माहिती पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. जर तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यासाठी eKYC करणं गरजेचं आहे. तुमचे अपडेटेड कागदपत्र, माहिती कागदपत्र सादर करणे गरजेचे आहे. त्यामुळे ग्राहकांची माहिती जमा करणे सोपे जाणार आहे. त्यामुळेच ग्राहकांना योग्य ते रेशन दिलं जाणार, ज्यांना खरंच गरज आहे अशा गरजूपर्यंतच आता हे सरकारचं मोफत रेशन आहे ते मिळणार आहे. 15 फेब्रुवारीच्या नंतर जे कुठले असतील पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारक ज्यांनी अजूनही eKYC केली नाही आहे त्या सर्वांना कळकळीची एक विनंती आहे. हा व्हिडिओ सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्यांना गरीब कुटुंब आहे, सर्वसामान्य घरचे आहेत आणि पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे आणि प्रति महिना त्यांना रेशन मिळतं अशा सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. आणि तुम्ही eKYC अजून नसेल केली गावात असाल, परगावी असाल, दुसऱ्या राज्यात असाल तर नक्की या, तिथल्या जवळचं जे काय रेशन दुकान असेल त्या रेशन दुकानात जा आणि ekyc करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मिळणारं जे काय रेशन आहे सरकारकडून तर ते कंटिन्यू मिळत राहील. त्यामुळे सरकारने अतिशय महत्त्वाची गाईडलाईन दिली, दोनदा तीनदा याची तारीख वाढवली आहे, तुमच्यासाठीच वाढवली, पण आता इथून पुढे तारीख वाढवली जाणार नाही. 15 फेब्रुवारीच्या नंतर या रेशन धारकांना रेशन अजिबात मिळणार नाही. तुम्हाला जेवढ्या रेशन कार्डवर व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तीचं ekyc करणं बंधनकारक आहे. रेशन कार्डवर तुमच्या 5 व्यक्ती असतील, 6 व्यक्ती असतील, 7 व्यक्ती असतील, 3 असतील, 2 असतील, त्या प्रत्येक व्यक्तीचं ekyc करून घ्या. सोपी आहे, 1 रुपया लागत नाहीये. जे तुमच्या रेशन दुकानातून तुम्ही धान्य खरेदी करता किंवा तुम्हाला मोफत धान्य मिळतं तिथं जायचं, त्यांना ekyc कराय म्हणायचं. त्यांच्याकडे मशीन असते छोटी, त्यावर तुमचा अंगठा घेतात, आधार नंबर टाकतात आणि तुमची OTP through ekyc केली जाते. या प्रकारची एक मशीन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळ्या महिलांना, सगळ्या दादांना, सगळ्या नागरिकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तुम्ही अजूनही तुमच्या शेजारी असतील, पाहुणे असतील, दावणे असतील, ज्यांचं ekyc झालं नसेल त्या सगळ्यांना पाठवा. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डला अत्यंत महत्त्वाचा हा मेसेज आहे. ठीक आहे, थांबतोय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या, नाहीतर रेशन मिळणार नाही.